सर वाईट लागेल, येत नाही.
एक गोष्ट सांगायची तर विसरून गेली मी.
हां, सांग, ह्याच्यात मी
लाईट आहे. हे
हा माझा
जॉईन करते त्याच्यात.
बंद करू का ही लाईट?
गणपती आहे.
हा तू बनवलायस?
हा दादा, दादा ही
अरे वा वा,
वरची लाईट्स लावल्यात ना घरात.
ही
होतोय होतोय, जरासा पाठतो मध्ये.
वाटत पण नाही.
नाही पण होईल होईल.
डॅडींनी रात्री अकरा वाजता जाऊन ऑइल पेंट आणलं आणि मग झालं आमचं हे.
तो घरभर फिरत असतो.
आणि त्याला केस ओढायला लोकांची आवडतात.
माझे मी रात्री मी रात्री झोपलेली असते, हा सकाळी पहाटे येतो, माझे केस मारतो, मला लाथ मारतो, सगळं करून मग मला उठवतो.
आम्ही
बघ. Good morning. नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप स्वागत. आज अनेक दिवसांनी व्लॉग बनवते कारण मध्ये मला अजिबातच वेळ नव्हता आणि निमित्त आहे गणपती उत्सव, गणेशोत्सव निमित्त आम्ही लोकसत्ताची जी नवीन सिरीज सुरू केली आहे, पाच एपिसोडची शॉर्ट सिरीज असणार आहे पण धमाल असणार आहे. इन्फ्लुएन्सर्स बरोबरच्या गप्पा, त्यामध्ये काही पॉलिटिशियन्ससुद्धा असणार आहेत. त्यामुळे आता निघाले, कुठे जाणार आहे वगैरे थंबनेलवरून तुम्हाला आयडिया आलीच असेल. बाय the way, आम्ही सकाळी उठल्यापासून मी पहिले मी शिरा बनवला स्वतः, त्याचा शॉर्ट टाकलाय, तो पण बघायला विसरू नका. रांगोळी वगैरे काढली, हा एवढा पसारा केला आणि आता फायनली निघते. बाय the way, माझा लुक कसा वाट, फोटो दाखवते तो बघा, इथे कुठेतरी दाखवेन. बरं चला, मला आता उशीर होतोय, जायचंय मुलुंडला. Let's go. Tripod घेऊन आलेली आहे प्रेसिता.
डोकं टेका, हा डोकं टेका, डोकं टेका.
ते फोटो काढून हम्म.
विठ्ठल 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 विठ्ठल. इथे वर नाचरी वर नाचरी वर नको नको नको. आजी आजी. ए माझ्याकडे महाराज कुठे? महाराज कुठे? महाराज छत्रपती शिवाजी महाराज की. लाईट बंद करू का बॅटची?
हम्म, चालेल.
घरातल्या
दादा हे बंद कर ना,
हा, लाव लाव.
लाईट्स लावल्या का? तिथले बटन दाब.
लाईट फुल कर का? फुल लाईट लाव.
हां,
नाही नाही, नको नको नको.
आहे की ना, तिचं तिने बनवलाय हा गणपती. मायरा, ह्याच्यात एकदा बघून बोल, माझा गणपती आहे.
हा माझा गणपती आहे.
पॉईंट फाय मध्ये सगळे.
गाडी आता बघून ये फ्रेम.
एक मिनिट.
मंगल मूर्ती भंडार ओवाळ फुलं कुलक्ष दूर कर, भंडार ओवाळ कुलक्ष दूर कर, तुला सोन्याचा मला तुपाचा, भंडार ओवाळ कुलक्ष दूर कर, भंडार ओवाळ कुलक्ष दूर, तुला सोन्याचा भंडार ओवाळ कुलक्ष दूर कर, भंडार ओवाळ कुलक्ष दूर.
नाही करा.
ते नैवेद्य करताना
गणपती.
करूया.
हा.
काय?
रेडी? रोलिंग.
बाप्पा नमस्कार.
चौकोन.
काय?
तर आता आपल्या बरोबर संपूर्ण वायकुळ फॅमिली आहे. व्योम खाली बसलाय, तुम्हाला आता दिसणार नाही, पण येईल.
हा या या
हा, आवाज दिलाय त्याने. हा, ओके. सो मला पहिले तुम्हाला दोघांना अर्थात प्रश्न विचारायचा आहे. मला स्वतःलाही क्युरिओसिटी होती, मायरा आणि व्योम दोन्ही एवढी युनिक नावं आहेत, कोणाची आयडिया, कसं सुचलंय?
हे झालं.
पण मी पहिल्यांदा हातात घेतला.
पहिल्यांदा बघितलं.
हा.
आणि
आणि दिदी झालेलीस ना तू, ऑफकोर्स.
म्हणजे मी जेव्हा जात होते ना ओटी मध्ये, तेव्हा ती एवढी रडली आणि तिला असं वाटायचं की मम्मा जाते, ती येईल का?
हा.
तिचं तू मम्मा तू येशील ना, तू येशील ना.
आता तुमचं दरवर्षीचे व्लॉग्सही असतात किंवा एकूणच तुमचे छान लुक असतात. आज पण सगळेजण एकदम ब्राईट कलर्स मध्ये.
राईट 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 आला आला व्योमचा वेगळा ट्रॅक आहे, त्याचा वेगळा ट्रॅक चालू
व्योम येतो जरा, व्योमचा पण कलर दाखव.
एवढी शांत होती लहानपणी ना, तर की एक वस्तू दिली ना की ते तिथेच बसायची.
हा. हा.
तसं तो नाही,
नाही.
हा.
तो घरभर फिरत असतो.
आणि त्याला केस ओढायला लोकांचे आवडतात.
माझे मी रात्री मी रात्री झोपलेली असते, हा सकाळी पहाटे येतो, माझे केस मारतो, मला लाथ मारतो, सगळं करून मग मला उठवतो.
आम्ही
पण मग तू त्याला काही नाही ना बोलत, ओरडत नाही त्याच्यावर?
नाही, दीदी खूप लाड करते,
नाही
बरं, दिदी झाल्यापासून कशी चेंज झालीये मायरा? मायराचं कसं रुटीन?
मॅक पण खूप येतात. जेवढा तिचा अभ्यासही आहे त्याच काय म्हणतात दुप्पट
हा.
खूप गप्पा मारते, खूप गप्पा मारते.
खूप गप्पा मार.
सगळ्या सगळ्यांना जमा
हा, म्हणजे
हा.
करून.
तिचा असं मैत्रिणींचा त्यांचा तो ग्रुप आहे.
म्हणजे आम्हाला आता आमचं स्कूलमध्ये कसं आहे, आमचा ग्रेड टू मध्ये मी वन आणि टू मध्ये कसं आम्ही खूप अभ्यास करायचो, एक्सरसाइज, हे डेकोरेशन खूप मेहनत घेऊन बनवलंय.
हा. हा. हम्म. ओके.
आम्ही काय आमचं वेगळं टाईप होतं काहीतरी. आम्ही म्हणजे सगळे सगळे आकाश मामाला जातं, माझा मामा येतो, तर ते आम्ही शाईन मारलं तरी पण ते जात नव्हतं.
हम्म. हा.
मग डॅडींनी रात्री अकरा वाजता जाऊन ऑइल पेंट आणलं आणि मग झालं आमचं हे.
म्हणजे समर्थांची जी मागचं आपण बॅकग्राऊंड म्हणतोय त्याच्याबद्दल हे कधी केलं आणि काल केलं?
हा, काल सगळं.
अरे बापरे. आणि हा गणपती बाप्पाविषयी तू सांगणार होते.
आणि गणपती बाप्पा तर मला दरवर्षीचे खूप आवडतात, कारण आम्ही ते घेतो पेपर कला क्रिएशन मधनं हे दोन वर्ष.
हम्म.
कारण ही इतकी म्हणजे तुम्हाला वाटत नसेल ही मूर्ती मी उचलू शकते, एवढी लाईट आहे.
गणपती बाप्पा मोरया. मंडळी, गणपतीमध्ये बाप्पाची मोठमोठी मूर्ती पाहून आपोआपच आपण सगळे थक्क होतो. पण असं असलं तरी सुद्धा जेव्हा एखादी इवलीशी मूर्ती समोर येते किंवा बाल गणेशाचं स्वरूप आपल्या समोर येतं तेव्हा आपोआपच का माहित नाही पण मन आनंदून जातं आणि मग लगेचच डोळ्यासमोर वायकुळ कुटुंबाच्या राजाच्या दर्शनाला. खरं तर याआधी सुद्धा याच्यामधून मायरा आणि बाप्पाचं कनेक्शन, त्यांचं गोड बॉन्डिंग बघितलंय, पण आज आपण प्रत्यक्ष व्योम सहित वायकुळ कुटुंबाची बाप्पाची मूर्ती आणि त्यांच्या खूप आठवणी ह्या सगळ्याविषयी गप्पा मारणार आहोत. मला नाही.
मला पण नाही येत. मी आजच शिकले.
लाटून देऊ का तुला?
काय पण आता लाटून.
हम्म. मस्त, छान. बाय.
तर बऱ्याच महिन्यांनी इन्फ्लुएन्सर्सची टीम. हाय तर करा, हाय करा ना.
बाय.
व्योम नाही तो करत होता बाय. आता एक शूट झालं, दुसऱ्या शूटसाठी चाललो ठाण्याला. तो पण थंबनेलला मी लावलाय की नाही फोटो माहित नाही, नसेन कदाचित लावला, म्हणून मी आता नाव नाही सांगत, पण जाऊया चला.
तुझ्या नाही नाही नाही, हे हे आहे ना ते ह्याचं आहे, काकीचं आहे.
सगळी आता अरेंजमेंट चालू आहे आणि आम्ही निघालोय फायनली.
असं ठेवा ना. हा ठेवा असं. अशी अशी.
थोडा वेळ ओलासाठी थांबलो होतो. बघा इंटरव्ह्यूअर पण आमचे थकलेत.
Getting ready, get ready.
Get ready with me in car. तर मंडळी, हा व्लॉग इथेच थांबवते, कारण पुढचा व्लॉगसुद्धा तितकाच इंटरेस्टिंग झाला आहे, त्यामुळे मी म्हटलं की तो सेपरेटच तुमच्यापर्यंत पोहोचवावा. असं झालं मायराच्या घरचं शूट. मायरा आणि तिची फॅमिली, विशेषतः व्योम खूप गोड आहेत. सगळ्यांनी आम्हाला फार छान छान उत्तरं दिली इंटरव्ह्यूमध्ये आणि छान छान मोदकसुद्धा खाऊ घातला. आणि इन्फ्लुएन्सर्सच्या या सिरीजचा हा व्हिडिओ जो आहे तो ऑलरेडी लोकसत्ताच्या पेजवर अपलोड झालेला आहे, पब्लिश्ड आहे, त्यामुळे तिथे जाऊन सुद्धा पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. तोपर्यंत चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.